गद्दाराला गद्दार म्हणणं, चोराला चोर म्हणणं, लफंग्याला लफंगा म्हणणं, हा काय देशद्रोह असतो का? हा कायद्याचं तुम्ही पालन करणारे लोक आहात ना, मग कायदा सगळ्यांसाठी सारखा ठेवा. अनधिकृत वगैरे दाखवून इतक्या वर्षानं तुम्हाला तुमच्यावर टीका केल्यावर साक्षात्कार झाला का? की ती जी वास्तू आहे त्याच्यामध्ये काही बेकायदेशीर काम केले हे तुम्हाला काल समजलं? तरुण कलाकारांचे एक व्यासपीठ तुम्ही तोडले, लक्षात घ्या. तुम्ही कुणाल कामरावरती कायदेशीर कारवाई करू शकत होता, काहीच हरकत नव्हती करायला, पण यालाच औरंगजेबाची वृत्ती म्हणतात. औरंगजेबानं मंदिरं तोडली, तुम्ही लोकशाहीचं मंदिर तोडले काल, तर बुलडोझर मलबार हिलला फिरवा. सर्व मंत्र्यांच्या बंगल्यामध्ये शंभर टक्के बेकायदेशीर कामं, एक्सटेन्शनची कामं झालेली आहेत आणि महापालिकेच्या परवानग्या न घेता अगदी वर्षा बंगल्यापासून महापालिकेने निरीक्षण करावं. हा, सगळे सगळे सरकारी अधिकारी असतील, मंत्री असतील, प्रत्येकाच्या घरात मागे पुढे आतमध्ये हे त्या स्टुडिओप्रमाणे त्यांच्यापेक्षा मोठी कामं अनधिकृतपणे झालेली आहेत. कायद्याचं तुम्ही पालन करणारे लोक आहात ना, मग कायदा सगळ्यांसाठी सारखा ठेवा. त्यांनी काहीच चुकीचं केलेलं नाही. रिक्षावाल्याला रिक्षावाला म्हणणं, गद्दाराला गद्दार म्हणणं, चोराला चोर म्हणणं, लफंग्याला लफंगा म्हणणं, हा काय देशद्रोह असतो का? असतो का? नाही ना. आपण औरंगजेबाला तेच म्हणतो ना. आपण छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर ज्यांनी बेमानी केली त्यांना आपण बेमानच म्हणतो ना. काय नवीन तुम्ही शब्दकोश निर्माण केला असेल महाराष्ट्रात या लोकांनी, तर तो नवीन शब्दकोश समोर आणावा. शब्दरत्नाकर नवीन त्यांनी निर्माण केला असेल तर तो शब्दरत्नाकर प्रसिद्ध करावा, त्यांनी करावा ना, आम्ही तो स्वीकारू. बघा, मी त्याला ओळखतो, अशा अनेक लोक आहेत जे लढणारे लोक आहेत, चुकणार नाही. माझंही तेच म्हणणं आहे, कायदेशीर कारवाई केली पाहिजे. जर कुणाल कामरा हा चुकलाय, त्यांनी काहीतरी वेगळी भूमिका मांडली आहे जी कायद्याच्या चौकटीत बसत नाही, त्याच्यावर तुम्ही कायद्यानं कारवाई करा, त्याला अटक करा. तुम्ही त्याला अटकही करू शकता, तो कायदेशीर लढाई लढ. तुम्ही गुंडगिरी करताय, करा ना मग गुंडगिरी. मी म्हटलं ना, बहुमत फार चंचल असतं, फार चंचल असतं. कोणाचे? माझे हो आहेत ना, मी काय नाकारतो? मग त्यांच्या लोकांचे फोटो कांना दाखवले? कुणाल कामरा हा अनेक वर्ष त्याच्याने अनेक वर्ष, आता कुठे कुणाल कामरा या क्षेत्रात नवीन आला तेव्हापासून तो त्यांनी काँग्रेस पक्षावर सुद्धा त्या काळातल्या मनमोहन सिंग असतील किंवा सोनिया गांधी असतील त्यांच्यावर सुद्धा अशा प्रकारचे शो केलेले आहेत. आणि त्यांच्या शो ना तो जो तो जे काय हॅबिटेट नावाचं हे आहे ते काल तोडलं. तिथे मी अनेकदा गेलेलो आहे. मला मी जातो अशा शोना. मी अभिव्यक्ती स्वतः माझ्यावर टीका करतात ना हे लोक सगळे, मी ती सहन करतो. काल त्याचं त्यांचा तो स्टुडिओ किंवा त्यांचं ते एक तो एक व्यासपीठ तोडलं.